निघाला ना माघारी.
निघालो ना आता रात्रभर प्रवासाची.
रात्रभर परवास तिकून बी रात्रभर केला निकून बी आता.
बाबा ओ असते चला.
आता घरनं बी निघताना जरा गडबड झाली मगाशी, कारण सगळ्याच्या गाठी बिठी घेतल्या. अण्णांच्या घराची पूजा होती, जरा पूजाला गेलो गडीभर.
असते चला, तिथून फाटा आहे उज उजव्या साईड.
आणि मग काय काय बनवायच नाही भेटलं, कारण सकाळी वडिलांची ना आमची भेट झाली होती, तर ते म्हणलं भेट घ्यायला या घरी वाड्यावर. आता पाच मिनिटं वाड्यात आयची भेट घ्यायची.
आता तुमच्या आई संग बोलायचं, भावा संग, त्यासाठी जायचे ना गाडी घ्यायला.
आ हा ना, मग काय आता भाऊ म्हणलं आईची भेट घ्यायला हाय रस्त्याच्या कडेला बिराड बिराड म्हणून.
मग काय वडिलांची भेट पडली, आता भावाची आणि आईची भेट पडली पाहिजे, त्यांची पोरांची.
हा पण आता काय हाय जवळ म्हणून तिथनं चाललो त्यांच्या जवळ ना म्हणून.
हा, आणि एकदा गेल्यावर सहा महिने कशाला येते मग, त्यासाठी जायचं.
मग काय आता. हा
एकटाच वाडा बसतो का?
दुसरं कशा करणार?
बापरे,
गाडी पडेल जाईन का नाही रे?
कुठं
है ना?
कुणाची बिराड आहे?
ठीक आहे ठीक आहे, त्या लाईटी
लाईटी पशी का?
तिकडे लग्या बरोबर
जवळ आहे का?
अं, गाडी येते ना,
गाडी एका साईडला लावून ठेवा अशी.
गाडी ना
लय जोरात लाईटी लावल्या लागा. आता काय वाघ येतोय असले लाईटी बघून. हा
बरं आहे ना?
हा बरं आहे बरं आहे.
लवकर झालं जाऊ.
बरं आहे ना?
राम राम.
राम राम.
बरं आहे का?
बरं आहे.
बरं आहे ना?
बरं आहे का?
हा बरं आहे बरं आहे.
स्वयंपाक झाला हो तुमचा?
साहेब
होय. ह्या वावरात काय होतं?
भेटी देणार हो माणसाला राव, भेटी देणार
काय आष्टर म्हणजे काय?
फुल फुलं
त्या तिकडे कुठं ते शिरूरच्या तिकडे
<laughs> फुलं होय.
ऍक्टरचं फुल नाही होती असं जांभळं जांभळं.
असं असं.
आईला बाईकला ते हिने बोलावलं होतं ते जिजीने म्हणून.
कोणी? खांच्या आप्पांच्या?
नाही त्या कल्याणवाल्याच्या म्हणली बायला म्हणा माझ्या ये म्हणा.
मग
ते तिकडे
ती आली होती वाईस का उली उली का म्हण, फक्त अर्धी अर्धीच भाकर का
पूजामध्ये जेवलोय.
काय जेवण बनवलंय?
वाईस का मटाने वाईस खा वा
खवाय थोडं थोडं. ए वाढ.
थोडी थोडीच वाळा, लय नको.
मग काय आम्हाला परवास करायचा आहे पुन्हा, लांबचा परवास आहे.
हो हा
अचानकच जेवण बनवलं.
हो वाडा.
हा ना, आता तुम्ही ऐका ना, जेवण तुम्ही लवकरच तयार करून ठेवलं होतं, ध्यानावच होतं का बाबा आलं तसं?
हा
होय.
केला होतं कालवण त्या थेडे त्यांना बी दे बायला बी. बारीक आलं तुम्हाला.
हा ते जेवा तुम्ही बी.
खालती एक ताटली
मग तुम्ही कवा जेवायचं?
हा हा जेवते ना आज.
लिंबू होतं ना
मला तर नाही पण आता एवढं माझं माझं प- परवासात जेवण जमत नाही मला.
वाईस देऊ बाई
बरोबर बाणा आम्हाला पाहून चार चारा
अहो पण आता होय नारायण नारायण निघाते का तुमच्याच आहेत का?
बाणाय चालायचं का? का निघ निघतोय का नाही पाय? हा हा, आमच्या जीव.
दर म्हण
<laughs>
नको हाय का?
असून दर.
चला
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 चला तुम्हाला इथं घालून आता काय
आता मस्त बाकी मामाच्या इथं जेवलो आम्ही आणि आता निघालोय परतीचा प्रवासात.
आग्रह केला म्हणून जेवण आग्रह केला म्हणून हे जेवण नको नको म्हणलं तरी आग्रह केला.
आ हा
नाही अहो, मला सकाळी भाऊ मी चुली पुढे बसल्या
हा.
हा,
बसल्या काय म्हणलो होतो, शंभर टक्के म्हणलो येणारच पाहुणे आज.
हा. हो तुम्ही हो. हा बोल.
नाही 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 तुमचा फोन यायच्या आधी आपण बोलणं झालं आमचा दिवस उगाव
हा हा.
आम्ही आधीच म्हणलो होतो येणार म्हणलो.
मग काय
म्हणलो आल्याशिवाय राहणार नाहीत म्हणलो आज.
जा रडू नको.
चला.
जाऊ. हा, चला. त्या बिराडाची मायदाळ तारमळी राहिली याच्या रातची रात बिराडाला वाड्याला माणूस नाही.
नाही समजे तारमळी.
लय तारमळ मायदाळ.
बिरडाची पण तार मुळे ते आता ते गाडी ती
हा
लाईट लावली तिथे बरं झाले वाघासाठी.
संध्याची गाडी असल्यामुळं आपल्याला ठेवता येते का?
मग काय नाही ना,
हा
असं होतं ना.
लाईटी दे नाही ना वाटत असं.
हा समजा एस टीने आलो किंवा कशाने आलो तर एखाद्या दिवशी राहता येतं.
मग काय चला मग काय जाऊ.
चला चला जाऊ का मामा?
गाडी त्याच्यामुळे नाही राहता येत.
हा हा हा
चला
जाऊ का वहिनी?
पोचलो करा फोन हा
हा
जाऊ का बाई?
हा
चला
चला जायला.
हा, चला चला चला.
चला हो,
बोला दोन शब्द बोला.
पाणी चालू आहे काय?
थंडी कसली इकडं.
स्वप्नाला इथे तीन वर्ष झालं म्हणते मला.
गार बी बागाय काय?
बानाय कसा काय झाला प्रवास आपला?
परवा झाला चांगला तर काय आता लय पडल्या गाठी, प्रत्येक ठिकाणी पडत गेल्या.
गाठी बिटी लय लोकांच्या पडल्या. हा ना,
जिथं उतरत तिथं भेट व्हायची आपल्या लोकांची.
लोणावळ्यापासून सुरुवात झाली.
लोणावळ्यापासून सुरुवात.
कारण लोणावळ्याला उजाडलं ना आपल्याला.
हा
तर आता चालला चहा पाणी मस्त पाकी. आता आंघोळ्या हे झाल्या. सागरने पण आता मस्त पाकी आंघोळ केली गड्यानी.
कासवा
सागर झाली आंघोळ?
कासवाचं दर्शन घेतलं. बाळा कापड घाल, अंगपासून कापड घाल. आणि मग तिथनं मग अगं इथं चांबळीत गेलो.
सागर तुला काय आणले बानायनी? हा खेळली ना.
खिल्ले गाडी.
आता सागरला गाडी पण द्यायची ना बानाय.
देऊ का चिया तुम्हाला? हा द्यायची तर काय.
सबस्क्रायबरने दिलेली आहे म्हणली गाडी.
हा ती घरी लय दिवस झाला वाटतं दिलेली.
हम्म.
आणि मग ती पोरं खेळत होती तर आता म्हणले आता पोरं चालत जात्यात आणि जा सागरला घेऊन. मग आणली. चिया देऊ का म्हणलं तुम्हाला?
तर हा देख इथं वाडा पण आता दोन तीन दिवस येऊन बसला होता आणि आज जायचा वाडा पुढं दुसऱ्या गावाला.
मग काय
तर वेळात वेळ काढून आम्ही गेलो मतदान करायला.
मतदान केलं, अन्नाच्या घराची पूजा गावली ते म्हणजे नाही का पुन्हा पोरांच्या भेट झाली.
हम्म.
इकडं चांबळीला आईची वडिलाची भेट झाली. असं म्हणजे बरंच माझं तर बरंच हे झालं.
चांबळेला परत
दुसरे आपलं
गोकुळ भाऊची गाठ घेतली रात्री येताना, ताईची गाठ घेतली.
ताईची मग काय ताई तर खवळतच होते मला.
हा
राहा म्हणे मुक्कामाला राहा, काही कर पण राहा.
पण आता आपलं गाडी ड्रायव्हर इकडचा आणि प्रत्येकाला काळजी मागची असतेच की.
हा ना, हा ना. सागर झाले का मग तुझी?
झाली.
<laughs> लय मस्त सगळे शाल नेसला रे सागर. हा काल राखण केली ना आपल्या बिराडाव, मग अर्चना काल तारंबळ झाली हो तुमची.
आणि पण
नाही झाले तारमळ, काय उरकून गेलो मेंढ्याक.
हा ना, एकाला दोन बिराडा बनवते म्हणून पण जमलं.
हा एकला असत म्हणजे मग झाले असते तारमळ.
हम्म.
धर
शिका
नको धर. बट
काढ किती शेलन घालते, तशी कशी घालते त्याला
बटवा काढ म्हणतोय.
बटवा काढ. आता जरा चहा घेतो आणि मग बाकीच्या कामाला सुरुवात. आता कोकणी कडे पाजून घेतली, बाकीचं काम झालं. किसनचं चालले दूध काढून घ्यायचं
जरा.
मस्त बाकी बाणाने आता चहा बनवला आणि आता.
मला बी भात घालायचा, स्वयंपाक उरकायचा, वाडा लावायचा म्हणल्यावर स्वयंपाक बी झाला पाहिजे मेंढक्यांना.
हा ना,
आता वाडा रात्री इथं यायला पर आपल्याला लय टाइम झाला हो.
हा ना, बारा त्या अडीच तीन वाजले होते.
हो आणि मग ते पाहुणं झोपावले तर पाहुणं पाट उठून गेलं परत.
पाहुणा आता पाटापाटच गेली.
गाडी तिथं थांबवून ठेवली आम्ही.
हा ना, त्यांना ड्रायव्हर पण रात्री म्हणजे त्याला पेंग यायचा.
म्हणलं म्हणजे काल बी तीन वाजल्यापासून ड्रायव्हर बी उठला होता.
हा ना,
आणि मग परा कालचे तीन तीन वाजल्यापासून आज बी म्हणल्यावर ना पर तीन वाजायच्या म्हणल्यावर काय करते ना जागृत किती पण माणसाचं.
I I लावला.
मग काढलं होतं तू या रानाला जरा दूध या <laughs> बरोबर बरं दूध निघाला असं.
कळलं ना? दारे दारे हं, दोन शेरडाचं.
सागरचा पण चालला नटापटा.
तिथलं ते ह्या तुला भंडार लावते देवाचं, ती पिशवी आण शेत घालावायचं गोडवा.
<laughs> कसं काय मग काल तारंबळ झाली होय?
तर मग झाले बरं, आता काय करणार, इलाज नाही त्याला. काय पोरं ठेवली घरी दोन तीन,
ती ती पिशवी आण, ती ती पिशवी आण,
हा
पांडूची पोर मारती आणि सागरला
तिकडची पिशवी आण,
हम्म.
टेंटोले बिराडावर राखान, आणि आम्ही गेलो चौघ जण मेर राखण पांडू.
ते आण इकडं पिशवी आण, सगळी बाळा
चराय गावलं काल बरं?
हा चराय बरं
चराय कसं काय गावलं?
सगळीच आण आण उचलून.
गावलं, चरायला चांगलं गावलं, तरी पण लय लांब नाही वाटाणा तर ना पोर बिराडाव सुनती.
हा
आम्ही काय कुणी कोण गडीभर अडवली, अशी दोन अडीच वाजता आहे तमेर आणली, पोरा लक्ष केलं हाय तर पोरं खेळत सावळीला,
हे का सागरला गाडी दिली आत्याने, काही गाडी आणली होती वाटतं आपल्या
हा
साग पोरं सावळीला खेळत होते, त्यामुळे म्हणलं आता
सबस्क्राईबने सागरला खेळाय. आणि मग पोरांनी खेळून खेळून फार जुनी केली तिला पण. मग पोरं म्हणले नाही आता सागरला, आत्या बी म्हणले जा घेऊन ते खेळून चांगलं म्हणलं आपलं बिराड बिराड भरायला होईल, वाडा न्यायला भारी आहे.
सबस्क्राईब होय सागर तर कधी भेटला सागरला?
हवा लागेल ना बिराडाला.
कोकरी बिकरी टाकून
हा ना, सबस्क्रायबर आलं होतं भेटायला, त्यांनी सागरला म्हणून गाडी आणली होती. कुठलं होतं काय माहिती नाही आम्हाला, पण आय सांगित होती.
दूध दर नंतर बघा
रात्री येता येता जरा कासव आपण दर्शन घेतलं खंडोबाचं आणि मग पुढचा प्रवास केला.
जय जेजुरीच्या भाऊ खंडराया मस्त सागरला लावायचा असा.
<laughs> हा
हा बनाला.
आबाला लाव, तुम्हाला लावू दर अर्चना तुला
हा हा मी लिहिलं की
जरा होय माझ्या नको बाय पाया
पोत परत आला वाटतं बाबा.
भगवान देवा.
हा
परसाद घेतला जरा तिथं
कर
आणि मला परत नको तो.
थोडासा खा की बाय नगभर.
गाडी कशी काय सागर?
चांगली
हा ना,
ब्रेक लागत नाही ना.
ब्रेकच नाही वाटत लागत त्या गाडीला.
का बरं? दर
पोरांनी जरा चालवली बरशी.
दर अर्चना दर तुला जरा घेऊ तुम्हाला मी परसाद.
घेतो की सागरला दे की.
सागर नको म्हणतो ते खाईन नंतर,
हा
ती तेलाची बाटली असता तेल होत आक गळतंय खाली पाणी.
ते नंतर खाते नाही तेल बटर खाले आता.
खगरं
दर थोडा योग घास धर की योग घास
मस्त
मग हा आलो की.
आलो मतदान करून. मग काय
टोक दोरी
रात्री येता येता जेजूरला गेलो होतो.
असं आहे काय?
हा खंडोबाचं दर्शन घेतलं,
भगवान
ती काय तुझी सागर
जावा म्हणलं दान आणलं काय?
दान आणलं जरा बाणाच्या
कोणाला कांदा बी दिले ते वाटतं.
दिल दे का.
हा
कांदा त्यातलं तुम्हाला नेणे मारजा आम्हाला ठेवा मार्ग.
बर बर बर.
मग काल कसं काय दहीन झालं असेल काल?
काल लय दैन झाली बापूरावने इथं पोरांना बारक्या दमदाटी केली.
होय होय. काय गाडी वाटते अर्चना?
मस्त आहे नेमकी ने
नील वय birhad सागर. हा
मग काय आता कोकरे बेकरी द्यायचे टाकून भारी माग जाळी कडनी कोकरी बसत्या नाही
होय सागर. अं,
हवा लागल ना कोकराला.
पडायची त्या जाळी हवा बिवा लागल तर वरण जरा टप पाहिजे होता त्याला. हे काय त्याला म्हणतात
हो पाणी पिणं
वरण पत्रा टाकाय पाहिजे त्याच्यावर जरा.
आपण करू ना पत्र आणू त्याला पत्र.
घरच्या पोरांनी वापरलेलं घे
का असं होतं
त्या पिलो आता
हम्म
पे ना थोडा.
हवा पित होते आता जास्त नाही जमत.
शेता मान्य लोक लय कमी करतात आता.
लय माहित पित होत, जळजळ होत.
असं
नाही अरे सागर हिथं नको बांधायला गप तुम्ही
आता प्रत्येक माणूस चेपे म्हणलं की नको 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 करतोय का बरं?
हा ना, चियाचा मान तर लय मोठा असतो.
त्याचा मान असतो पण त्याचा मान सगळ्या बहुतेक जणांनी कमी केलाय आता.
याचा लय मान मोठा आहे. होय पण आता आम्ही दळाय जातो रे पीठच नाही दळून
माझा
होय व
येतो आहेत बसून येत गडीभर जरा
कुठं दळ
कुठं जायला
वाघरात ठेवून मोर गाड्या ठेवून.
दबा कुठं दळायला
आपटाय नको गडीभर आपटाय
हा अरे आपल्याला ती जाणार तू याला कुत्री इथं लगेच आहे इथं बकरी धरणार कुत्री.
ध्यान खेळते ना
हा ना,
हा नाही कोण ध्यान ठेवाय
मारती चाळचं चाळ नाही मारती
याला कसलं काय बघा ते इकडे येडं मारणार नाही होय.
होय
गडीवर सोडले असते बरं झालं सर.
वाय जरा ना फक्त गाणीवली साईडला हाणले.
नाही बाई वाईट फिरून आले की बसते तर यावं.
आता काय होतंय परत?
सांगा लयच भारी तयार गाडी गेली.
लय जोरात गाडी चालते. हा
आता काय करा स्वयंपाक का पाणी झालं की पहिले birhad भरा त्या गाडीत.
ह्या गाडीत ना आणि जा पुढच्या गावाला.
हा मग मला कुठं बसवायचं बा?
ते तुझ्याकडे ना कुठं बसवणार?
तुम्ही.
पवनचा दुर्गंध.
अरे मी कुठं बसायचे? मी
तू खाली बस.
खाली तुझ्याकडे लावाय.
आणि मी
तू टप्पा बस.
मी टपावर मी तसाच वर गेला पळून उडून.
कॅबिन वर का आम्ही?
हा.
मी ड्रायव्हरच्या कडे मी किन्नर.
अरे काय लागा बाणाला बाणाला बसव की वर.
तू इथं बसणार ना?
मग तू ह्याच्यात थोडी टाकली ह्याच्यात.
हा
ह्याच्यात उडी टाकायची मग.
वहिनीला वहिनीला इथं बसव की, वहिनीला इथं बसव की, वहिनीला इथं बसवायची आणि आम्ही हिथं बसणार आहे तुझ्या कडेला. वहिनीला इथं बसवायची.
व लय निभार हिटर हा. सोळा बारा एकर जुन्या पद्धतीचा काय वाटत सोळा बारा.
हवा ना लारे सारखं तोंडे त्याच. त्यात असल्या लारे नसायच्या पहिल्या, तसं तोंडे. सागरला भारी फिरवाय झाला आता.
हा ना थांब झालं.
त्यात माल भरल्यावर भारी जड होईल.
सदा मला स्वयंपाक व्हायचा अजून.
हा ना एक नंबर. माझं काय दोन दिवस झालं म्हणजे परवाच चाललं तिकडून आलो आणि परत तुम्हाला घेऊन
अहो ते परवाच लईच झालं हो तुमचं तर फार काय मला वाटतं.
तू तर बाणाय रात्री झोपून झाली.
धर.
हा
अहो कुठली झोपली आतमध्ये खुडखुड करीत होती त्या ह्याच्यात.
कशात?
नाही बाई झोप नाही लागत
आता. आता गाडी कशी काय चालते बघ.
मला. त्या सीएनजी का सीएनजी म्हणायचं त्याचा वास यायचा लय.
हा दगड गोल पाहतो रे सागर. हा आता बघ बरी गाडी कशी काय चालते लोळ. आता गाडी थोडं वजन आहे.
करकर नाही ना करायची गाडी.
हो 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 हो
डी डी केली त्या पोरांनी घरीच्या गाडी. मुंडक पार मोर जात रे सागर.
फिरव गाडी माघारी परत सगळं. हा माघारी फिरव बघ गाडी चॅशी निघल, चॅशीच गाडीची निघते रे.
चला मग आता तुम्हाला काय काम आहे?
आता काय बघायचं बकऱ्या कोकऱ्याचं काय वाडा जायचा पुढच्या गावाला.
हा ना वावर बघायला जायला मोर.
हा ना आता मतदानासाठी वाडा होता दोन दिवस एका ठिकाणी
होय नका तर कवा जायचं आता.
<laughs> जायला तर चार आठ दिवस.
लय लय पॅक बसला.
हा ना.
आजच्याला आपला हिडीव इथंच थांबू. धन्यवाद.